श्री गणेश दत्तगुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1333व्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी, मंगळवार, दिनांक 19 डिसेंबर 2023. उपदेशामृत संग्रह भाग 4 या ग्रंथातील अमृतकणांचे पठण सुरू आहे. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांनी भक्तांना केलेल्या मार्गदर्शनामध्ये आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांनी विचारलेल्या प्रश्नांचे निरसन करीत आहेत. तारीख 4 डिसेंबर 1988. मागील भागातील आईचे पोटात गर्भ असताना गर्भावर संस्कार करता येतील का याचा खुलासा करताना परमपूज्य गुरुदेव पुढे सांगतात, एका सुशिक्षित आईने रोज सकाळी 7-7:30ला मुलाला चहा दिल्यानंतर सकाळी 10 वाजता दूध, पोहे, साखर घालून देत असे. मुलाला सकाळी 10 वाजता भूक लागते अशी त्यांची समजूत असे. लहान मुलाला काय खावे, किती खावे हे कळत नसते. त्याला फक्त ताटलीतले संपवण्याचे माहिती असते. रोज पोहे व साखर दिल्याने शरीराचे वाटोळे होते हे तिला माहिती नसते. सतत असे 5-6 वर्ष दिल्यानंतर मुलाचा स्थूलपणा वाढला. एकदा शरीराची स्थूलता वाढली की शरीराची हालचाल कमी होते. लहानपणी मुलांची चपलता कमी होते. मुलगा सुस्त व आळशी बनतो. आपल्याला जे अन्न तारते त्याचा जर विवेक सांभाळला नाही तर ते मारते. मुलाचे कितीही लाड करा, परंतु त्याच्यावर संस्कार अवश्य करा. संस्कार करण्याची जबाबदारी तुमची आहे. पितृत्व सोपे आहे, परंतु पितृत्व म्हणजे संस्कार करणे फार अवघड आहे. मुलाला शरीर सौख्य व ऐश्वर जरूर असावे, परंतु ते व्यायामाद्वारे व बुद्धीद्वारे असावे, अन्नाद्वारे नसावे. अन्नाद्वारे आलेला स्थूलपणा शरीराची हालचाल मंदावतो, चपलता कमी होते व शेवटी नाशाला कारणीभूत ठरतो. पुढील प्रश्न आहे, पूर्वी ऋषीमुनी दीर्घायुष्य टिकवू शकले, आता तसे का होत नाही? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की पूर्वी ऋषी व मुनी कंदमुळं खाऊन राहत असत, शुद्ध स्वरूपात अन्न घेत असत. त्यामुळे पोटात फक्त सात्विक अन्न जात असे, इतर कचरा जात नसे. जितके नैसर्गिक स्वरूपात व शुद्ध स्वरूपात अन्न पोटात जाईल तेवढे ते सात्विक व पचायलाही हलके असते. आता आपण प्रक्रिया केलेले अन्न खातो. शेतकरी जमिनीत जे बी लावतात त्यावर देखील रासायनिक प्रक्रिया केलेली असते. त्यातून निर्माण होणारे व पाण्यात ह्या रासायनिक औषधांचा अंश येतोच. याशिवाय जेव्हा शेतात कणसात दाणे भरले जातात तेव्हा याला कीड लागू नये म्हणून औषधी फवारणी केली जाते, म्हणजे पुन्हा रसायनांचा उपयोग केला जातो. धान्य टिकवण्यासाठी त्याला कीड लागू नये म्हणून पुन्हा त्यात औषधी गोळ्या टाकल्या जातात. परदेशात घरी स्वयंपाक करीतच नाहीत, तयार डब्यांचे अन्न आणून घरी गरम करून खातात. हे अन्न फार अगोदर तयार केलेले असते. हे अन्न डब्यात खराब होऊ नये म्हणून त्यात रसायने मिसळली जातात. शरीर टिकवण्यासाठी शक्य तितक्या शुद्ध स्वरूपात अन्न घेत जा. श्री गुरुदेव दत्त. पुढील अमृतकण आहेत श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर. दिनांक 2/10/1988. प्रश्न आहे, भारतात ग्रहण दिसणार नाही, मग त्याचे परिणाम भारतीयांवर होतील का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की सूर्य, चंद्र व पृथ्वी यांच्या फिरण्याच्या निरनिराळ्या गतीप्रमाणे ग्रहण होणार हे निश्चितच. हे कोणीही थांबवू शकणार नाही. तसेच पृथ्वीवर ग्रहण व नक्षत्रांचे परिणाम होत असतात. कोठे जरी पाऊस पडला तर आपल्याला गार वारा येतोच ना. तसे जरी भारतात ग्रहण दिसणार नसले तरी पृथ्वीवर कोठेतरी दिसणारच. त्याचे परिणाम झाल्याशिवाय राहत नाहीत. चंद्रग्रहणाचे परिणाम निसर्गावर, सृष्टीवर होतात. चंद्रप्रकाशामुळे वृक्षवल्लीतून रस निर्माण होत असतो. चंद्रप्रकाश हा चंद्रग्रहणाच्या वेळी पृथ्वीवर येऊ शकत नाही. त्यामुळे ह्या रसनिर्मितीत खराबी म्हणजेच दोष निर्माण होतात. सूर्यग्रहणाचे मानवजातीवर फार वाईट परिणाम होतात. या पृथ्वीवर अनेक जातीचे दृश्य व अदृश्य असे जीवजंतू निर्माण होत असतात. प्रखर सूर्यप्रकाशामुळे त्यावर नियंत्रण ठेवले जाते. ग्रहणाचे वेळी सृष्टीमध्ये असे वाईट जीवजंतूंचे निर्मितीचे प्रमाण जास्त असते. ग्रहणाचे वेळी सृष्टी मलूल बनते, टवटवीतपणा वाटत नाही, मनुष्यही उदास होऊन जातो. ग्रहण काळात मन व शरीर शुद्ध ठेवावे, ईश्वराचे नाव घ्यावे, चिंतन करावे. या काळात काही खाऊ पिऊ नये. या काळात अनिष्ट जीव जंतू पोटात जाण्याचे प्रमाण जास्त असते. इतर काळात आपल्याला निसर्गाचे सानिध्यात आनंद का वाटतो? याचे कारण वनस्पतीला स्पर्श करून, त्यांचे टवटवीत पानांना स्पर्श करून वारा आपल्याकडे येतो, तेव्हा फार बरे वाटते, उत्साह व आनंद वाटतो. म्हणून नेहमी खुल्या हवेत व निसर्गरम्य जागेत फिरायला जातात. ग्रहणाचे वेळी ही सर्व सृष्टी मलूल व निस्तेज होऊन जाते, आनंद देत नाही. ग्रहण काळात तुम्हाला इतर काही जमले नाही तर ईश्वराचे नाव घ्यावे, म्हणजे अनिष्ट गोष्टींपासून त्रास होणार नाही. पुढील प्रश्न आहे, काही वेळा पर्वताचे कडे अचानक कोसळतात, काही वेळा नदीत प्रवास करणाऱ्या बोटी अचानक बुडतात, असे का घडते?
परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की कोणतीही वस्तू स्थिर किंवा स्थित नाही, त्यामध्ये सतत स्थित्यंतर चालू असते. पृथ्वीचे पोटात सतत हालचाल चालू असते. ही भूकंपाद्वारे आपल्याला लक्षात येते. या भूकंपाचे एक वैशिष्ट्य आहे की ते कधीही पर्वताचे पायथ्याचे ठिकाणी होत नाही. भूकंपामध्ये पर्वत उभे फाटले असे कधीही घडलेले नाही. असे का? ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपण राहतो ते जंबूद्वीपावर. महाराष्ट्राची भूमी ही जंबूद्वीपावर आहे. या खंडांचे एक वैशिष्ट्य आहे की याची जमीन सतत सरकत असते. हे प्रमाण सूक्ष्म असते, हे चटकन लक्षात येत नाही. आज जर ह्या बाजूला एक खड्डा असेल तर 20-25 वर्षानंतर तो 5-6 फूट बाजूला सरकलेला दिसेल. हा फरक माणसाचे लवकर लक्षात येत नाही. तसं म्हटलं तर माणसाचे आयुष्य किती असते? 50, 60, 70 वर्षाचे. एवढ्या काळात तो काय काय लक्षात ठेवील? म्हणून निसर्गात होणारा बदल त्याचे लक्षात येत नाही. काही ठिकाणी धडधाकट इमारती आपोआप कोसळतात. याचे कारण हेच असते की खालची जमीन सरकत असते. हे सरकणे इतके सूक्ष्म व मंद असते की लवकर लक्षात येत नाही. पृथ्वीच्या फिरण्याच्या गतीबरोबर ही गती काही प्रमाणात ॲडजस्ट झालेली असते. या दोघांची गती निराळी असते. जसे कारखान्यामध्ये लहान चक्राचे 100 फेरे होतात तेव्हा मोठ्या चक्राचा एक फेरा होतो. अशा प्रकारे हे सतत घडत असते. काही वेळा मोठ्या नद्यांमध्ये, विशेषतः गंगा नदीत रोज प्रवास करणाऱ्या होड्या अचानक बुडतात. याचे कारण गंगेच्या प्रवाहाचा अंदाज घेता येत नाही. गंगा नदी रोज प्रवाह बदलते. आज येथून वाहते, उद्या तेथून वाहते. काही वेळेला दिवसातून दोनदा प्रवाह बदलते. नवख्या माणसाला हे लक्षात येत नाही. काही वेळा आपोआप नावा उलटतात. गंगा ही इतक्या झटकन प्रवाह बदलते की नाव चालविणारा हा रोजचा अनुभवी नावाडी असला तरीही त्याला बदल चटकन लक्षात येत नाही व गंगा नदीमध्ये नावा बुडाल्याचे पेपरमध्ये वाचतो. आज येथे खाली पाणी आहे, उद्या तेथे गुडघाभर पाणी व बाकी सर्व रेती, असे रोज घडते. आम्ही प्रयागला गेलो होतो तेव्हा नावेतून जावे लागले. तेथे गेल्यावर चौकशी केली की संगम कोठे आहे? गंगा, यमुना व सरस्वतीचा संगम कोठे आहे? काठावरील लोक बरोबर अनुभवाने ठरवितात व त्या ठिकाणी लाकडाचे स्टेज म्हणजे मचाण बांधतात. शेजारी 10-15 बोटी उभ्या ठेवतात. जेथे हे स्टेज बांधले जाते तेथे खाली गुडघाभर पाणी असते व आजूबाजूला साधारणपणे 40-45 फूट लांबून नदीची खोली वाढत जाते. या संगमाचे एक वैशिष्ट्य आहे की हा संगम रोज एका ठिकाणी होत नाही, रोज वेगवेगळ्या ठिकाणी संगम असतो. पृथ्वीचे पोटात इतर खंड स्थित आहेत, फक्त जंबूद्वीपाचा खंडच सरकत आहे. या खंडाची जेव्हा सरकत सरकत इतर खंडांशी टक्कर होते तेव्हा त्या ठिकाणी भूकंप होतो. निरनिराळ्या ठिकाणी होणारी ही स्थित्यंतरे हे सर्व जिवंतपणाचे लक्षण आहे. श्री गुरुदेव दत्त.